नमस्कार. डॉक्टर्स, शिक्षक, प्रोफेसर्स किंवा गायक मंडळी, कलाकार मंडळी यांना वारंवार खूप संभाषण करावे लागते किंवा बोलावे लागते. तर त्यामुळे बऱ्याच वेळा अशा व्यक्तींचा आवाज बसतो किंवा घसा बसतो. तर असा आवाज सुटण्यासाठी अगदी साधा आणि घरगुती उपाय तो म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम यष्टीमधूचे चूर्ण घ्यावे. त्याच्यामध्ये 1/4 म्हणजे 1/4 काळ्या मिरीचे वस्त्रगाळ चूर्ण घ्यावे आणि असे मिश्रण एकत्रित करावे. त्याच्यामध्ये गोळ्या तयार करण्यासाठी सोसवेल इतक्याप्रमाणे पाणी ॲड करावे आणि त्याच्या लहान लहान गोळ्या कराव्या. त्या गोळ्यांची साईज अगदी साबुदाण्या एवढी असावी आणि दिवसभरातून अशा गोळ्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री दिवसातून 4 ते 5 वेळा फक्त चघळत राहावे. त्याच्यामुळे बसलेला आवाज हा पूर्णपणे मोकळा होतो. तसेच ज्यांना खूप छान आवाजाची आवश्यकता आहे अशा व्यक्तींना देखील या प्रयोगाचा नक्की उपयोग होईल.